नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेख परीक्षेसाठी IBPS मार्फत एक माहिती पुस्तिका जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक विषयाचे काही नमुना प्रश्न पण दाखवण्यात आले आहेत. आपण त्या माहिती पुस्तिकेबद्दल एक थोडक्यात माहिती या ठिकाणी समजून घेऊया व्हिडिओमध्ये. 45%ची कंडिशन काय आहे, ग्रुप टाइम वगैरे आहे का, कशा प्रकारे स्वरूप त्या ठिकाणी असणार आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, कुठलाही विलंब न करता. मित्रांनो लक्षात घ्या, just a second, just wait, just wait, yes. बघा लक्षात घ्या मित्रांनो, आपली जी बॅच आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे भूमी अभिलेखच्या या विद्यार्थ्यांसाठी, त्या ठिकाणी super 60 MCQ practice batch ही आहे. यामध्ये तुम्ही मॅथ, रिझनिंग, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, GS चारही विषयांची म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला या रेकॉर्डेड बॅचमध्ये मिळणार आहे. त्यामध्ये प्लस आपण MCQ practice पण करून घेणार आहोत आपल्या मॅथ्स रिझनिंग विषयासाठी. तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार आपण प्रॅक्टिस करून घेणार आणि अतिशय माफक फीजमध्ये 499 मध्ये ही बॅच तुम्हाला मी उपलब्ध करून दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. आता आपण या ठिकाणी माहिती पुस्तिकेत काय म्हटलेलं आहे त्यांनी IBPS द्वारे या माहिती पुस्तिकेत, त्याचा आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भूमी अभिलेख विभागातर्फे bhukarmapak तथा लिपिक पदाच्या भरतीसाठी माहिती पुस्तिका ही आहे. उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या विविध पैलूंचा तपशील या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. ऑनलाईन परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपात बहुपर्यायी प्रश्नावल्या असतील. आणि मित्रांनो बघा, प्रश्नसंख्या नेहमीप्रमाणे अशाच पद्धतीने उपलब्ध आहे की मराठी भाषेसाठी 25 प्रश्न, त्यांना मॅक्झिमम मार्क्स 50 आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क्स आहेत. माध्यम पण दिलेले आहेत, तर इंग्रजी भाषा इंग्रजीमध्ये आणि या ठिकाणी सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या ठिकाणी मराठीमध्ये उपलब्ध त्यांनी मेन्शन केलेला आहे. एकत्रित वेळ जो आहे 120 मिनिटाचा आहे, बरोबर. आता आपण या ठिकाणी समजून घेऊया की तर कुठल्याही प्रकारे ग्रुप टायमिंगचा या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं नाही अजून तरी, पण पुढे जर तशा प्रकारे नोटिफिकेशन आली तर आपण त्या पद्धतीने समजण्याचा प्रयत्न करूया. मात्र आपण असं समजूया की प्रत्येक सेक्शनला 30 मिनिटाचा अवधी आहे, त्यानुसार आपण त्या ठिकाणी सोडवू शकतो. मग आता बघा पुढे काय म्हटलेलं आहे, परीक्षेसाठी 120 मिनिटांचा अवधी आहे, 2 तासांचा अवधी आहे, म्हणजे प्रत्येक सेक्शनला तुम्ही 30 मिनिटाचा अवधी त्या ठिकाणी अलॉट करू शकतात. तरी सुद्धा उमेदवारास परीक्षा स्थानी साधारणतः 180 मिनिटे असावे लागेल, ज्यामध्ये नोंद होणे, सर्व ज्या काही बेसिक गोष्टी असतात, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे, त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी सुद्धा समावेश आहे, तो पण त्या ठिकाणी एकत्र केला आहे. दिलेल्या 120 मिनिटाच्या कालावधीत परीक्षार्थी कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न सोडवू शकतात. ओके, म्हणजे तुम्ही कुठल्याही सेक्शनमध्ये जाऊ शकता जिथं सेक्शनल बाउंडिंग नाहीये, हे यांनी या ठिकाणी या लाईन मधून क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय. सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतील. प्रश्नासाठी त्या 4 उत्तरापैकी फक्त एकच उत्तर तुम्हाला अचूक द्यायचंय. उमेदवारास सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करायची आहे. ओके, उमेदवारास वाटत असलेल्या योग्य अचूक पर्यायावर माऊस वगैरे क्लिक करून तुम्हाला तो अनुभव आहे किंवा नसेल तर त्या पद्धतीने ह्या इन्फॉर्मेशनला व्यवस्थित समजून घ्या. जी महत्वाची कंडिशन आहे ती बघूया. गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी परीक्षेतील एकूण गुणांच्या किमान 45% म्हणजेच 90 गुण तुम्हाला प्राप्त करणे हे गरजेचं असेल. ठीक आहे, मिनिमम तुम्हाला एवढा हा क्रायटेरिया पार करावा लागेल. कृपया नोंद असू द्या की ह्या पुस्तिकेत दिलेले प्रश्नांचे प्रकार हे केवळ उदाहरणादाखल आहेत. ओके, म्हणजे तशा प्रकारे प्रश्न येतील किंवा त्याच्यापेक्षा काठिण्य पातळी थोडी फार प्रमाणात जास्त त्या ठिकाणी असू शकणार आहे, हे पण त्यांनी पुढे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा आता पुढे काय म्हणतात ते, सर्वसमावेशक नाहीत, उदाहरणादाखल आहेत आणि सर्वसमावेशक नाही आहेत ते. प्रत्यक्ष परीक्षेत तुम्हाला यापैकी काही, ओके, यापैकी काही किंवा सर्व प्रकारचे अधिक काठिण्य पातळीचे प्रश्न आढळतील. म्हणजे यापेक्षा काठिण्य पातळीचे पण त्या ठिकाणी असू शकतात, हे त्यांनी आधीच आपल्याला क्लिअर केलेले आहे. शिवाय या ठिकाणी नमूद नसलेल्या इतर प्रकारावरही प्रश्न येणार आहेत. म्हणजेच जे प्रकार जे क्वेश्चनचा टाइप्स या ठिकाणी कव्हर नाही झालेत, एक 4-5 क्वेश्चन त्यांनी दाखवलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ नाही की तसेच प्रश्न असतील, मात्र काठिण्य पातळी थोड्याफार प्रमाणात चेंज होऊ शकते आणि अदर प्रश्न त्या ठिकाणी असू शकतात. नमुन्यादाखल काही प्रश्न खाली दिले आहेत. आपण प्रश्नांचे स्वरूप बघूया. तुम्हाला ही सर्व PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे, त्यातून तुम्ही आवर्जून त्या गोष्टींचं व्यवस्थित निरीक्षण करून त्या गोष्टी व्यवस्थित बघायच्या आहेत. सर एक्झाम नोव्हेंबरमध्येच असेल का? 13-14 नोव्हेंबरला आहे, पण काही पुढे जाईल का? हो, शक्यता आहे दीपक एक्झाम पुढे जाण्याची. आपण तुर्तास तरी त्यावरती काही बोलणं योग्य ठरणार नाहीये, मात्र त्यांनी ज्या प्रकारे नोटिफिकेशनमध्ये म्हटलेलं आहे तसा एक अंदाज आहे. आपण एक्झाम डेटच्या आधी आपला अभ्यासक्रम कंप्लीट होईल अशा हेतूने आपण त्या ठिकाणी तयारी मात्र करायची आहे. बघा आता मराठीचा प्रश्नांचा स्वरूप त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. एक नमुना प्रश्न आहे, असेच प्रश्न तुम्हाला असतील असं नाहीये, यामध्ये लेव्हलही वाढू शकते, कमी जास्त थोड्या प्रमाणात होऊ शकते. मात्र कशा प्रकारचे प्रश्न असतील, ITI 12वी आणि डिप्लोमा लेव्हलचेच प्रश्न या ठिकाणी असतील, हे तुम्हाला मी प्रिव्हियस व्हिडिओला सांगितलेले आहे. मग मराठीचं झालं, आपण पुढे इंग्लिश बद्दल बघूया. तर अशा प्रकारे आहेत की डायरेक्शन आहे, in each of the following question select from among the 5 alternatives, all word must opposite in meaning in the word given capitals. म्हणजेच या ठिकाणी व्होकॅब्युलरीवरती भर असणार आहे, अशा प्रकारे एक अंदाज आहे. पॅरेग्राफ्स तुम्हाला दिलेले असतील, जनरली जो IBPS चा पॅटर्न आहे तोच फोकस होणार आहे. आता मी काय केलं आहे की IBPS ही प्रत्येक एक्झामच्या आधी अशा प्रकारे माहिती पुस्तिका देते. मग मी IBPS मार्फत होणाऱ्या ज्या क्लरिकल एक्झाम आहेत, POच्या एक्झाम आहेत, याचं पण हँडआउट या ठिकाणी डाउनलोड केलं आणि त्यामध्ये दिलेल्या प्रश्नांचं स्वरूप बघितलं की काय कशा प्रकारे त्यांनी मॅसेज देण्याचा प्रयत्न केला असतो, ते पण समजण्याचा प्रयत्न केला, कारण की आपल्याला ह्या एक्झामला व्यवस्थित डिकोड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो तेही तुम्हाला मी पुढे व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे की IBPS PO मार्फत जे काही अदर्स एक्झामिनेशन, जे ग्रॅज्युएट लेवलला एक्झाम होतात त्यांच्या प्रकारे स्वरूप त्यांनी हँडआउटमध्ये कशा प्रकारे मेन्शन केलेले असते हे पण आपण त्या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आता बघा, GS साठी अशा प्रकारे प्रश्न असतील. एक जनरल, कोणत्या देशाचे क्रिकेट विश्वचषक 2007 जिंकला वगैरे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते पीक घेतले जात नाही. मग पर्याय पण चारच ठेवलेले आहेत. बऱ्याच जणांना त्या ठिकाणी वाटतं की 5 ऑप्शन असतील, त्यांनी इथं आपल्याला हँडआउटमध्ये चारच ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, मग आता पुढे जाऊया, रिझनिंग बद्दल बघूया बौद्धिक चाचणीमध्ये. आता जर आपण रिझनिंगच्या नमुना प्रश्नांचा विचार केला तर हा प्रश्न मॅथ्सचा आहे, हा प्रश्न मॅथ्सचा आहे, बरोबर. पुढे बघितला आपण हा प्रश्न रिझनिंगचा आहे, त्यानंतर हा प्रश्न पण रिझनिंगचा आहे आणि हा प्रश्न पण रिझनिंगचा आहे, बरोबर. म्हणजे 5 पैकी 3 प्रश्न रिझनिंगचे दिलेले आहेत, 2 प्रश्न या ठिकाणी त्यांनी मॅथमॅटिक्सचे दिलेले आहेत. मग आपण जर अंदाज घेतला तर मॅथ्ससाठी जनरली इझी प्रश्न आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत. आता हा जो टॉपिक आहे हा अल्फा न्यूमेरिक सिरीजचा हा टॉपिक आहे, बरोबर. आता हे पदावली, सिम्प्लिफिकेशन असे क्वेश्चन आहेत. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की सिम्प्लिफिकेशन अँड अप्रॉक्सिमेशन वरती IBPS मार्फत प्रश्न येतात. सो या ठिकाणी या टाईपचे प्रश्न आपल्याला दिसतील किंवा थोड्याफार प्रमाणात लेवल जास्त पण असेल, मात्र हे टॉपिक्स कव्हर होतील. जे टॉपिक्स इथं कव्हर नाहीयेत ते पण आपल्याला विचारले जातील. मागेच मी तुम्हाला IMP टॉपिक्सचा एक व्हिडिओ घेतलेला आहे, ते टॉपिक्स सर्वांना स्पेसिफिक बघायचे आहेत, करायचे आहेत व्यवस्थित. ओके, रँकिंग अँड ऑर्डरचा प्रश्न आहे हा. हा सिरीज कंप्लीट करायची म्हणजे अल्फाबेट सिरीज कंप्लीट करायची असा प्रश्न आहे. ओके, सो या धाटणीची एक प्रश्नावली त्यांनी आपल्यासमोर दिलेली आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की डिफिकल्टी लेवल ही AE JE लेवलला म्हणजे महा ट्रान्सको लेवलला नक्कीच नसेल या परीक्षेला, ITI diploma लेवललाच या ठिकाणी IBPS ची काठिण्य पातळी आपल्याला बघायला मिळेल. मग मी तुम्हाला म्हटलो की ज्या गोष्टी मी वेबसाईटवरून डाउनलोड केल्या की अदर एक्झामिनेशनला कशा प्रकारे फॉर्मॅट असतो आणि प्रश्न कसे येतात ते पण आपण थोडक्यात बघू. ही इन्फॉर्मेशन आहे ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबद्दलची तपशील आहे. परीक्षा ऑनलाईन म्हणजे संगणकावर घेतली जाईल. या अशा प्रकारे कीज तुम्हाला असतात, हे सर्वांना तुम्हाला माहिती असावं. हे डिटेल तुम्ही वाचून घ्याल, काही याच्यात अडचणी असतील तुम्ही नंतर मला विचारू शकतात. आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्व ही PDF तुम्हाला देणार आहे. मात्र या गोष्टींवरती टाइम वेस्ट न करता ज्या तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स मला सांगायचे आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी समजून घेऊया. ओके, सर्वसामान्य सूचनानंतर आता मी ही PDF download केली आहे इंटरनेटवरून. आता ही जी आहे IBPS मार्फत जी क्लरिकल आणि PO लेवलची एक्झाम होते त्यासाठी त्यांनी अशा प्रकारे प्रश्नावली दिलेली आहे. आता प्रश्नांमध्ये त्यांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता हा सेम प्रश्न त्या नमुना प्रश्नामध्ये तुम्हाला दिसणार आहे. ओके, जो मी तुम्हाला मागे दाखवला. आता या ठिकाणी मात्र त्यांना लेवल तशी पुढे थोड्याफार प्रमाणात चेंज करायची किंवा ॲडव्हान्स लेवलची आहे. सो त्यांनी इथं DIचा पण प्रश्न आपल्याला दाखवलेला आहे. ओके, म्हणजेच या प्रश्नांच्या स्वरूपात त्या ठिकाणी अजून आपल्याला जास्त क्लॅरिटी आहे, अजून जास्त भर दिलेली आहे. म्हणजे आपल्याला एवढा अंदाज आहे की ग्रॅज्युएट लेवलच्या प्रश्नांपेक्षा नक्कीच या परीक्षेमध्ये लेवल नक्कीच थोड्या प्रश्नांची कमी असेल. ओके, तर हे आपल्याला इथून समजून घ्यायचं आहे. रिझनिंगचं हँडआउट जर आपण बघितलं अदर्स ग्रॅज्युएट लेवलच्या एक्झामिनेशनसाठी, त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचे क्वेश्चन दिलेले आहेत की in each of the following question there is a group of letters words given. मग अशा प्रकारचे ग्रुप ऑफ लेटर्स आहेत. Following the question foot is related to man, in the same way hoop is related to how much. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही क्वेश्चन त्यांनी दाखवलेले आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं तर स्टेटमेंट्स आणि आर्ग्युमेंट्स यावरती क्वेश्चन आहेत. म्हणजे लेव्हल थोड्याफार प्रमाणात ग्रॅज्युएट लेवलला डिफरन्स आहे, ITI लेवलला मात्र या ठिकाणी प्रश्नांचे स्वरूप जे आहे ते नक्कीच त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कमी जास्त असणार आहे. हे आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओ मार्फत समजून घ्यायचं होतं. तर मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग बद्दल कुठलाही उल्लेख नाहीये. सेक्शनल टाइम बाउंडिंग सध्या तरी या ठिकाणी मेन्शन नाही, तुम्हाला कुठल्याही सेक्शनला जाता येईल असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. 45%ची अट तुम्हाला मी क्लिअर करून दिलेली आहे. कुठल्याही याच्याबद्दल तुम्हाला शंका असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त होऊ शकतात, मांडू शकतात. तर आपली ही सुपर 60 MCQ practice batch याचा नक्की फायदा घ्या. ऑलरेडी काही विद्यार्थ्यांनी आज एनरोल केलंय, तुम्ही स्पर्धेत मागे राहू नका. चारही विषयांची अतिशय क्वालिटी लेक्चर त्या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला मिळतील आणि MCQ practice आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. काही सेशन मी त्या ठिकाणी लाईव्ह स्वरूपातही तुम्हाला शिकवणार आहे बरेचसे काही टॉपिक्स. आज त्याचा आपण 9:30 PM ला या बॅच बद्दल जास्त डिस्कशन करणार आहोत. 9:30 ला सर्वांनी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा की ज्यामध्ये तुम्हाला या बॅच बद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन अजून सांगेल आणि पर्टिक्युलर आपण एक टॉपिकही त्या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार समजून घेणार आहोत सोप्या पद्धतीने. ओके, तर थांबूया मित्रांनो या ठिकाणी. तुमचे काही डाऊट्स असतील ते नक्कीच तुम्ही विचारा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचची लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ॲप्लिकेशनची लिंक आहे, सर्व गोष्टींना तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करा, सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया 9:30 PM ला, जे की आपलं पहिलं सेशन आहे या बॅचवर आधारित. धन्यवाद मित्रांनो, thank you so much.